नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे ऐश्वर्या तिच्या वडिलांना फोन करून सांगते की तुम्ही खरंच खूप भारी काम केलं आहे आणि त्यामुळे आता सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं, म्हणून ती कपाटातनं दारूची बॉटल घेते आणि टेरेसवर जाऊन दारू पिऊ लागते. इतक्यात मात्र तिथे तिला शोधत शोधत सारंग पोचतो आणि सारंग तिची अवस्था बघतो. त्यानंतर मात्र तो विचारतो, तुम्ही ही दारू पिलात, कधी पिलात आणि तुम्ही दारू कशी काय पिलात आणि अनेक प्रश्न तिला विचारतो. तेव्हा ती सांगू लागते की आपल्या रूममध्ये ते छोटंसं कपाट आहे ना, मी त्याला वाजवलं आणि म्हटलं कपाटा कपाटा मला दारू दे, मग त्याने दिली. आणि तेव्हा सारंगच्या लक्षात आलं, मी तुमच्यासाठीच आणली होती तेव्हा, पण तेव्हा तुम्हाला पाजायची होती, तर तेव्हा चुकून आजी पिली आणि आज तुम्ही पिऊन बसलात आणि सगळा गोंधळ झालाय. ऐश्वर्या हळू बोला, घरातले कोणतरी वरती येईल आणि खूप बोंबाबोंब होईल. तेव्हा ती म्हणाली, येऊ द्या ना त्यांना पण वरती, माझ्याकडे खूप दारू आहे, मी देईल त्यांना आणि मग ते दारू पितील आणि मग आपण झोपून जाऊ. तर लगेचच सारंग म्हणतो, आता तुम्ही हळू बोला आणि चला पटकन खाली, इथे कोणीतरी येईल. तर तेव्हा ती म्हणते, नाही मला खाली नाही जायचं, मला तर वरती ढगात जायचं आहे. आणि आता तिची समजूत काढून तिची अशी अवस्था असते तरी पण तो तिला खा खाली घरात नेतो आणि रूममध्ये नेण्याचा प्रयत्न करत असतो. इतक्यात मात्र तिथे सुमित्रा पाणी घेण्यासाठी किचनमध्ये जाते. तेव्हा मात्र आता तिला आवाज येतो काहीतरी पडल्याचा आणि जिन्यावरनं चढताना पडद्यामागून हळूच ऐश्वर्याला तो बाहेर ओढतो आणि त्यानंतर त्याच्या हातून फ्लॉवर पॉट पडतो आणि त्यामुळे सुमित्रा म्हणते, काय पडलं काय पडलं. तर आता तो ऐश्वर्याला रूममध्ये नेतो आणि त्यानंतर खाली येतो पटकन. आईला म्हणतो की काही नाही ग, ते जरा उंदीर होता ना म्हणून. तर आता ती म्हणते, हो का, उंदीर होता का, बरं जाऊ दे, मी आता नानांना सांगून मांजरच पाळायला लावते, नाही तर मीच घाबरवते त्यांना. असं म्हणून आता ती म्याव म्याव करत ओरडत रूममध्ये जाते आणि सारंग डोक्याला हात लावून घेतो. त्यानंतर तो वरती रूममध्ये जातो. ऐश्वर्याची अवस्था तो बघतो. त्यानंतर ऐश्वर्या शांत व्हा, हळू बोला असं म्हणत असतो. परंतु आता ऐश्वर्या त्याला विचारते, तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता, केवढं प्रेम करता. आणि आता दारूच्या नशेत का होईना पण ऐश्वर्या मात्र आता सारंगशी आज त्याच्या मनासारखं वागत असते. त्यानंतर ती म्हणत असते, तुमचे गाल किती सॉफ्ट आहे ना, असं वाटतं की मला ते खाऊन घ्यावं. तर मात्र आता तो म्हणू लागतो, हो का, मग खा ना तुम्ही माझे गाल, हे घ्या इकडे घ्या, तुम्ही हवं ते माझ्यासोबत सगळं करा. तर लगेचच ऐश्वर्या म्हणते, किती नॉटी आहे तुम्ही. त्यानंतर मात्र आता तो म्हणतो, मला असं वाटतंय ना आता आज सगळं सोडून जावं, मस्तपैकी आपली शेती वगैरे करावी. तर लगेचच आता ऐश्वर्या म्हणते, हो मग मी तुमच्यासाठी डोक्यावरती भाकर वगैरे घेऊन येईल, ही घ्या भाकर आणि खा असं म्हणल. तेव्हा मात्र आता सारंग उभा असतो आणि तिला तो दिसत नाही, त्यामुळे ती म्हणते कुठं गेला माझा धनी, आणि असं म्हणून जोरजोरात ती ओरडू लागते. तर सारंग पुन्हा तिच्या तोंडावर हात ठेवतो, अहो हळू बोला ऐश्वर्या. त्यानंतर पुढे ती रडू लागते आणि म्हणते तुम्ही माझ्यावर असंच प्रेम करत राहाल ना? माझ्यावर माझ्या डॅडांशिवाय या जगात कोणी प्रेम करत नाही, पण तुम्ही कराल ना? तर तेव्हा तो म्हणतो हो करेन ना मी. आणि पुढे ती म्हणते मग प्रॉमिस करा मला, आयुष्यभर तुम्ही माझ्यावर असंच प्रेम करत राहाल. तर आता सारंग तिला प्रॉमिस करतो. तर ती म्हणते पिंकी प्रॉमिस करा की तुम्ही कधीच मला सोडून जाणार नाही, मला एकटं सोडणार नाही, आयुष्यभर माझ्यावर असंच प्रेम करत राहाल. आणि त्यानंतर मात्र अचानक दोघेही जण बोलत असतात, तेवढ्यात तिचा धक्का सारंगला लागतो आणि लगेचच अंधार होऊन जातो, कारण लाईट त्याच्यामुळे बंद होतात आणि इकडे मात्र आता दोघेही झोपी लागतात. दुसरीकडे मात्र ऋषिकेश आणि जानकी मात्र रूममध्ये येतात आणि नानांविषयी बोलू लागतात. तर आपण हारायचं नाहीये, आपण लढायचं आहे आणि दोघांनी मिळून नानांना शोधूया असं मात्र ती ऋषिकेशला सांगत असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो बरोबर बोलते आहे तू, आणि एकमेकाचा हातात हात घेतात आणि बोलतात की आपण दोघंही जण मिळून नानांना शोधूया आणि आपल्या घरावरचं हे संकट दूर लोटूया. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्राला खरं वाटावं, विश्वास बसावा म्हणून ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार आता शर्वरी मात्र तिला तिथे त्या नानांच्या डेड बॉडीजवळ घेऊन जाते आणि ती त्यांना दाखवते की बघ हेच आहे आपले नाना. आणि त्यानुसार पुढे ती म्हणते की नानांचा खून केला आहे तो सुद्धा ऋषिकेश दादाने. आणि हे ऐकून मात्र आता सुमित्रा भानावर येते आणि तिला मोठा धक्का बसतो. त्यानंतर ती घरी येते तेव्हा ऋषिकेश मात्र तिला बघताच तिचा हात धरतो आणि चल आई, हे बघ जानकीने छान नाश्ता बनवला आहे, नाश्ता करून घे. तेव्हा आता लगेचच सुमित्रा ऋषिकेशच्या जोरात कानाखाली मारते आणि म्हणू लागते तू खून केलायस नानांचा, तुला लाज नाही वाटली का, असं म्हणून त्याच्या दोन तीन वेळा कानाखाली मारते. आणि हे बघून मात्र अवंतिका, सौमित्र आणि तिथे असलेले जानकी, सारंग यांना सुद्धा प्रचंड धक्का बसतो आणि ते घाबरून पटकन उठून उभे राहतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.